ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शरद ऋतूचे आगमन होते, म्हणून प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजरा होणाऱ्या देवी नवरात्र शारदीय नवरात्र म्हणतात. तर शारदीय नवरात्रला काही दिवसातच घटस्थापनेला आपण सुरुवात करणार आहोत. तर दोन हजार पंचवीस या वर्षी बावीस सप्टेंबर वार सोमवार या दिवशी घटस्थापना असून नवरात्रीचे नऊ दिवस आणि त्यानंतर दसरा या दिवशी समाप्ती होत आहे. नवरात्री उत्सव हा एक महत्त्वाचा कुलधर्म असून तो अनेकांकडे कटाक्षाने पाळला जातो. देवघरातील दररोज पूजा करीत असलेल्या कुलदेवतेची देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, तिचे घरावर व कुटुंबावर कृपाछत्र असावे आणि अदृश्य दृष्टी शक्तीपासून तिचे आपल्या कुटुंबास संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रामध्ये नवरात्र व्रत सांगितले आहे. हे जितके आवडीने, भक्तीने व प्रेमाने केले जाते तितक्या अधिक प्रमाणात त्या घरात सुख, शांती, समाधान व कुलदेवतेचा आशीर्वाद असतो. तर घटस्थापना कशी केली जाते? तर घटस्थापना ही आपल्या रूढी परंपरेनुसार वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापनेची पद्धत आहे. तर काही ठिकाणी घटस्थापना ही केली जात नाही. रूढी परंपरेमध्ये घटस्थापनेचा लाभदायक नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी घटस्थापना ही करत नाही. जरी आपल्याला लाभदायक नसली घटस्थापना तरी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना करून कुलदैवतची सेवा करू शकतो. कारण घटस्थापना केल्यापासून म्हणजे या नऊ दिवसात देवीची उपासना केल्याने किंवा देवीचे पाठ केल्याने, सेवा केल्याने प्रसन्न होत असते. म्हणून आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील घटस्थापना करू शकतो. तर ती मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवते. सर्वप्रथम ती जागा स्वच्छ करायची, त्यावर स्वस्तिक काढायची आणि एक पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्यावर स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं. त्यानंतर चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप तेवत करून त्याची पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा वाहून, फुलं वाहून दीप दिव्याची पूजा करायची. त्यानंतर सर्वप्रथम आपण दोन जोड पानं घ्यायचे विड्याची आणि त्याच्यावर गणपतीची स्थापना करायची. सर्वप्रथम आपण पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून त्यानंतर गणपतीची स्थापना करायची. हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची. अगदी आपण मंत्र वगैरे बोलले पाहिजे असं काही नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील घटस्थापना केली तरी आपल्याला तरी देखील देवी आई आपल्यावर प्रसन्न होत असते.
त्यानंतर आपण त्यानंतर आपण आपल्या कुलदैवतची स्थापना करणार आहोत. सर्वप्रथम खाली गहू टाकून घ्यायचे आणि गहू टाकल्यानंतर तिथे आपण आपल्या घरातील तांब्याचा कलश घ्यायचा, स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावर स्वस्तिक काढायची आणि त्या कलशात पाणी टाकायचं. एक रुपयाचा नाणा, फूल, अक्षदा, कुंकू, हळद अशा पद्धतीने आपण ती पूजा करायची आणि त्यानंतर त्या कलशावर पाच विड्याची पानं ठेवायची. त्या विड्याची पानं ठेवली की आपल्याला आपल्या कुलदैवतची स्थापना करण्यासाठी एक तांब्याचं तम्हाण किंवा ताट घ्यायचं, त्यावर गहू टाकायचे आणि त्या गहूवर आपली कुलदैवत, आता फोटो ज्या व्हिडिओमध्ये मी देवी ठेवली आहे, माझ्याकडे कुलदैवतचा टाक नसल्यामुळे मी फोटो ठेवत असते. तर देवी आईचा आपल्याला टाक ठेव दोन विड्याची पानं घ्यायची आणि ते पानं ठेवून आपल्याला आपल्या कुलदैवत आईसाहेबांची स्थापना करायची आहे. तर ह्या देवीचा फोटो उभा न करता आपण आडवा म्हणजे झोपलेल्या स्थितीत ठेवायचा. कारण का तर देवी आईने ह्या नऊ दिवसात महिषासूर या राक्षसाचा वध करून या नवरात्रीत देवी युद्ध खेळून थकलेली असते, म्हणून नऊ दिवस फक्त तिची सेवा करावी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील आपण ghatasthapana केली आणि त्या घटस्थापनेनंतर आपण या नवरात्री उत्सवात देवीपुढे सप्तश सप्तशक्तीचा पाठ करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. तर त्यासाठी आपण पूजेला सुरुवात करण्यासाठी सुरुवात कशी करावी ते सांगते. आपली ही ghatasthapana आपण म्हणजे बारा वाजेच्या आतच करून घ्यावी आणि त्यानंतर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ghatasthapana करणार आहोत, केली आहे. तसेच आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण देवी आईची सेवा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण श्री स्वामी पुस्तकात म्हणजे नित्यसेवेच्या पुस्तकात स्वामी स्तवन दिलं आहे ते एकदा वाचायचं. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आणि ओम सर्व मंगल मांगल्ये श्री सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबे गौरी नारायणी नमोस्तुते, अगदी साधा सोपा मंत्र म्हणून आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचा आहे. पुरुष मंडळी असेल तर अष्टगंधक लावायचा आणि आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं पडीने आणि पाणी घेऊन आपण संकल्प करायचा. आपल्या मनाला आपल्या साध्या सोप्या पद्धतीने संकल्प करून ते पाणी ताम्हणात सोडायचं. त्यानंतर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा व्हायची, फुलं व्हायची आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील द्यायचा. त्यानंतर दिव अखंड दिव्याची पूजा करायची.
न पूजा करून झाल्यानंतर आपण आपल्या कुलदैवतची पूजा करणार आहोत. हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची. त्यानंतर आपण अगदी साधा मंत्र म्हणू शकतो. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मी दुर्गा देवे नमः. विलोपनाय चंदनाय समर्पयामी, अलंकाराय अक्षदाय समर्पयामी. नाही तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवी आई तुम्हाला मी कुंकू अर्पण करत आहे, देवी आई तुम्हाला मी अष्टगंधक अर्पण करत आहे, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपण श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा. आपण आठ दिवसात एक पाठ करू शकतो किंवा चौदा पाठ देखील करू शकतो. तर व्हिडिओमध्ये मी सांगताना जे ताटात आपण देवी आईचा फोटो ठेवला आहे तर त्यात तांदूळ ठेवायचे. चुकून माझ्याकडनं गहू बोलले गेले. तर तांदळात देवी आईचा फोटोची स्थापना करायची किंवा आपल्या टाकाची स्थापना करायची आणि ती झोपलेल्या स्थितीचं टाक ठेवायचा अस असतो. तर याच्या मागे असंच की देवी आईने महिषासूर या राक्षसाचा वध करून युद्ध खेळून थकलेली असते, म्हणून नऊ दिवस फक्त त्या मा देवी आईंची आपण सेवा करायची आणि टाक ह्याच पद्धतीने ठेवायचं. आणि आपण आठ दिवसातनं एक जरी पाठ केला तरी चालेल, परंतु श्री दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करावा. तर तर नऊ दिवसात एक पाठ कसा करायचा आणि नऊ दिवसात चौदा पाठ कसे करायचे ते मी पुढच्या व्हिडिओत आपण बघणारच आहोत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊलींच्या चरणी आजची सेवा रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.